अनोळखी नातं भाग तिसरा. दिशा रूममध्ये येऊन फ्रेश होऊन समोरील फोटोकडे पाहत राहिली. शार्दूल तिला अचानक सोडून जाईल असं तिला कधी वाटलंच नव्हतं. तिला इंडियात येण्यात फारसा इंटरेस्ट नव्हता. ती फक्त शार्दूलच्या मॉम-डॅडसाठी इंडियात आली होती. शार्दूलशिवाय पुढचं आयुष्य काढणं तिला फार कठीण जाणार होतं. म्हणूनच तिने स्वतःला कामात गुंतवून घेतलं होतं. तिने डोळे गच्च मिटले आणि तशीच बसून राहिली. कित्येक दिवस हे एवढंच तिच्या डोक्यात फिरत होतं. जसं काही कुणी शिकवलंय. दिशाला पाहिल्यापासून आर्यन चांगलाच अस्वस्थ झाला होता. त्याला राहून राहून असं वाटत होतं की दिशा आणि तनूचं काहीतरी कनेक्शन आहे. तो तनूच्या डॅडना भेटायला गेला तेव्हा समजलं की तनूचे डॅड सकाळी मरण पावले होते. हे सगळं काय सुरू आहे माझ्या आयुष्यात? तनू जान, तू मला हवी आहेस. तुझ्यासारखी दिसणारी व्यक्ती नकोय मला. त्या ॲक्सिडेंटमध्ये तुझी बॉडी ज्या प्रकारे मिळाली होती त्यावरून तरी आम्हाला तूच वाटली होतीस. पण का कुणास ठाऊक. मला आशा आहे की तू माझ्याकडे परतून येशील. आर्यन म्हणाला. प्लीज तनू, आर्यन तिचा फोटो छातीशी कवटाळत म्हणाला. सर्वेशने माहिती काढण्यासाठी त्याची माणसं कामाला लावली होती. तिची हर एक डिटेल त्याला हवी होती. आर्यनला परत माणसात आणायला ही व्यक्ती आपल्याला मदत करू शकते असं त्याला वाटून गेलं. आर्यनचा तनूवर खूप जीव होता. वेडा होता तो तनूसाठी. तो तिच्यासाठी. म्हणूनच गेले 2 महिने त्याची अवस्था पाहून सगळ्यांचा जीव तिळतिळ तुटत होता. हातात ड्रिंकचा ग्लास घेऊन तो पुढच्या प्लॅनची तयारी करत होता. त्याच्या नजरेसमोर भूतकाळातील क्षण आले. भूतकाळ. रात्रीचा 1 वाजून गेला होता. त्या अंधाऱ्या रूममध्ये एका व्यक्तीला बांधून ठेवण्यात आलं होतं. ती खूप थकल्यासारखी वाटत होती. तिची तिची रयादेखील गेली होती. ती ऑलमोस्ट मरणाला टेकल्यासारखी वाटत होती. इतक्यात तिच्या कानावर पावलांचा आवाज पडला. तिने मान वर करून पाहायची तसदीदेखील घेतली नाही. तिला माहीत होतं तो कोण होता. नेहमीप्रमाणे डॉक्टरने तिला चेक केलं. तिने अनोळखी नजरेने त्या डॉक्टरकडे पाहिलं. जॅस, यांची अवस्था जैसे थे आहे. यांना काहीच आठवत नाही. डॉक्टर म्हणाले. शिट यार, अरे बाबा, असं कसं चालणार? हिला लवकर सगळं आठवायला हवे तरच हिच्या नवऱ्याला आपण त्रास देऊ शकतो. तो बाजूला येत म्हणाला. काही गरज नाहीये तिला आठवायची. मी तुला आधीच म्हणालोय, आपला सेकंड प्लॅन एक्झिक्यूट करण्याची वेळ आलेय. हिला त्याच्याविरुद्ध आपण वापरू शकतो. डॉक्टर कसं काय? जैसे, मला आत्ताच समजलं की त्या सोहिनीचा पोरगा ॲक्सिडेंटमध्ये मेलाय. त्यांची सून इंडियात यायला तयार नव्हती. पण तुला माहितीये याची सून सेम टू सेम हिच्यासारखी दिसते. आपण हिला व्यवस्थित ट्रेन करून त्या सोहोनीच्या घरी पाठवू शकतो. डॉक्टर म्हणाले. अरे बाबा, पण त्या सोहोनीला डाऊट येईल. जॅस नाही येणार. मला माहिती आहे काय करायचं ते. तू बघच मी काय करतो ते. हिला त्या सोहोनीमार्फत आर्यनच्या कंपनीमध्ये पाठवायचं आणि त्या आर्यन देसाईला संपवून टाकायचं. डॉक्टर म्हणाले. पण ही आपलं का ऐकेल? जॅस का ऐकेल ते सांगेल मी तुला. तो तिरकस हसत म्हणाला. वर्तमान. आर्यन देसाई, तुझ्या लाडक्या बायकोच्या हातून तुझा अंत होणार आहे. आजच भेटलास ना तुझ्या बायकोला. ती तुझ्या समोर असून पण तुझी बनू शकणार नाही. जॅस तिरकस हसत म्हणाला. त्याने ग्लासातील ड्रिंक एका घोटात संपवलं. दिशा बेडवर डोळे मिटून पडली होती. गेले काही दिवस तिला समजत नव्हतं की तिला असं का होतंय. तिने शार्दूलसोबत कित्येक फोटो काढल्याचं पाहिलं होतं, पण तिला काहीच आठवत नव्हतं. कॅसेट वाजावी तसं कायम तिच्या डोक्यात ते येत होतं.
ॲक्सिडंटमध्ये तिचा मेमरी लॉस झाल्यापासून हे असंच होत होतं. कधी आठवेल मला सगळं? मिस्टर देसाई यांना पाहून मला असं का वाटलं की मी यांना पहिलेच ओळखते? पण मी कसं ओळखणार यांना? ते इंडियात नव्हते. काहीतरी आहार दिशा, तुला जे आठवत नाही जॉस भाई म्हणाले की वेळ आल्यावर ते मला सगळं सांगतील. त्यांना विचारायला पाहिजे. दिशा म्हणाली. दिशाने मनाशी ठरवलं आणि जॉसला कॉल केला. पर्व दुसरे भाग चौथा. दोन-तीन रिंगनंतर जॉसने कॉल रिसीव्ह केला. हॅलो दिशा. जॉस अंकल, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे, तू कशी आहेस? तुझं काम कसं सुरू आहे? जॉसने विचारलं. काम छान चाललंय. आजच नवीन प्रोजेक्ट दरम्यान देसाई इंडस्ट्रीजसोबत नवीन प्रोजेक्ट सुरू केलाय. त्यानिमित्ताने आर्यन देसाईसोबत भेट झाली माझी. दिशा म्हणाली. खूप पॉवरफुल माणूस आहे तो. त्याच्यापासून जरा जपूनच राहा. जॉस म्हणाला. हो, पण का कुणास ठाऊक तो मला खूप ओळखीचा वाटला. असं वाटलं मी त्याला कित्येक वर्षं ओळखते की काय. दिशा, माझ्या माहितीत तरी तुझी आणि त्याची आजची भेट पहिलीच भेट असावी. जॉस मुद्दामून म्हणाले. खरं तर ते तसंच आहे. पण तू काळजी घे. तसा तो चांगला आहे, पण आपण सावध असलेलं बरं, नाही का? जॉस म्हणाले. हो. दिशा म्हणाली. काही अडचण आली तर मला कॉल कर. हो, करते. दिशाने कॉल कट केला. दिशा, दिशा, दिशा. ज्याच्याबद्दल तुला हे सगळं फील होतंय तो तुझाच नवरा आहे. माझी इच्छा आहे तू परत एकदा त्याच्या प्रेमात पडावंस आणि मी तुम्हाला परत एकदा वेगळं करावं. हा हा हा. माझा बदला अजून पूर्ण झाला नाहीये. आर्यन देसाई, तयार राहा. बघ मी काय काय खेळ करतो ते. जॉस तिरकस हसत म्हणाला. कितीतरी वेळ झाला आर्यन जागाच होता. दिशाला पाहिल्यापासून तो खूप अस्वस्थ झाला होता. उद्यापर्यंत तिची माहिती त्याला समजणार होती, पण ती खरंच दिशा असेल तर?
तर मात्र त्याची होप संपणार होती. काही केल्या त्याला झोप लागत नव्हती. नेहमीप्रमाणे त्याचे पाय बारकडे वळले. त्याने बॉटल खोलून ओठांना लावली. तनू माय जान, तू माझ्याकडे परत आलीस का? जर ती तूच आहेस तर मला ओळख का दाखवत नाहीस? आणि ती जर तू नसशील तर मात्र मला. Tanu, Tanu, please come back my Jaan, come back. त्याचे डोळे पाण्याने डबडबले. दिशाने सर्चमध्ये आर्यनचं नाव टाकलं तसं त्याची सर्व इन्फॉर्मेशन लॅपटॉपच्या स्क्रीनवर झळकली. आर्यन खूप पॉप्युलर होता. कित्येक बिझनेस मॅगझिनमध्ये त्याचं नाव असायचं. त्याचं काम असायचं. त्याच्या लव्ह लाईफबद्दल, त्याच्या ॲक्सिडेंटबद्दल सगळी माहिती सोशल मीडियावर होती. त्याच्या वाईफची डेथ झाली असं असलं तरी तिचा फोटो सोशल मीडियावर टाकलेला नव्हता. दिसायला खूपच हँडसम होता. आर्यन हुशार बिझनेस मॅन होता. तो एका भेटीत त्याचा ऑरा तिला इम्प्रेस करून गेला होता. तिच्यासाठी ही त्याची पहिली भेट असली तरी सत्य हेच होतं की ती त्याची लीगल वाईफ होती. पण हे ना तिला आठवत होतं ना त्याला माहीत होतं. का मी या माणसाचा इतका विचार करतेय? का एका पाहण्यात मी याच्याकडे अट्रॅक्ट झाले? माझ्या मनात शार्दूलचे विचार यायला हवे होते. पण ते कसे येणार? मी तर त्याला विसरून गेले आहे. दिशा, किती कॉम्प्लिकेटेड आहे आयुष्य. त्यात तो मूर्ख दर्शील आलाय. त्याला पाहून मला निगेटिव्ह वाईब्स येतात. तो इथे कशाला आलाय काय माहीत? ती वैतागत म्हणाली. ती झोपायचा प्रयत्न करू लागली. आर्यन सकाळी लवकर उठून आवरून ऑफिसला निघून आला. एक अनामिक ओढ त्याच्या मनाला लागली होती. आजपासून दिशा त्याच्या ऑफिसला येणार होती. ती त्याच्यासोबत या प्रोजेक्टवर काम करणार होती. काम करताना सोबत राहून कदाचित तिला तो ओळखू शकत होता. सकाळी सकाळी तिचा फोन वाजला. ती ऑफिसला जायची तयारी करत होती.
स्क्रीनवरील नाव पाहून तिने कॉल रिसीव्ह केला. Hello sir. Sampada Jos here. Yes sir, बोला ना. आजपासून तुला अजून एक काम सुरू करायचं आहे. आजपासून तुम्ही देसाई इंडस्ट्रीजमध्ये काम करणार आहात. कामाच्या ठिकाणी काही कॉम्प्रोमाईज नको. पण तुला आर्यन देसाई आणि दिशा यांना एकत्र आणायचंय. मला काय म्हणायचंय कळतंय ना तुला? हो सर, मला समजलं. तुम्ही जसं सांगितलं तसं होईल. ॲडव्हान्स तुझ्या अकाउंटला ट्रान्सफर करतो. आजपासून कामाला लाग. हो, लागते. संपदाने कॉल कट केला आणि ती कामावर जायला निघाली. आर्यन सर्वेशची वाट पाहत थांबून होता. इतक्यात त्याच्या केबिन डोअरवर नॉक झालं. येस. आर्यन, मिळाली माहिती? हो. ती मिस्टर सोहोनीची सून आहे. त्यांच्या मुलाची बायको, जो आता जिवंत नाही. मी सगळी माहिती काढली. ती आपली तनू नाहीये. ती दिशाच आहे आर्यन. सर्वेश म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून आर्यनने डोळे मिटून घेतले. आर्यन, मी असं म्हणणार नाही की तू चुकीची माहिती देतोस. पण का कुणास ठाऊक, माझं मन मला सांगतंय की तनू आहे. मी सुरुवातीपासून याकडे वळणार आहे. जोपर्यंत माझं समाधान होणार नाही तोपर्यंत माहिती काढणार. हे तुझं तनूवरचं असणारं प्रेम बोलतंय आर्यन. ती परत आली तर सगळेच खुश होतील. तू माणसात येशील. आमच्यासोबत येशील. मॉम तुझी खूप वाट पाहतेय आर्यन. तिचा जीव तुटतो. तू तिला भेटायला पण जात नाहीस. आम्हाला तुझी गरज आहे आर्यन. मला थोडा वेळ दे सर्वेश. हो, पण त्यात हे बेस्ट झालं की तू परत आलास. कामात राहिलास तर तुझं मन गुंतून राहील. चल आता कामाला लागतो. सर्वेशने आर्यनचा निरोप घेतला आणि तो निघून गेला. तुझ्या सहवासात राहूनच मी तुला ओळखू शकेन दिशा. आणि जर का तू माझी तनू असशील तर काहीही करून मी तुला मिळवेनच. हा शब्द आहे या आर्यन देसाईचा. आर्यन ठाम ठरवत म्हणाला आणि कामाला लागला.